एक धक्कादायक आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नाशिक pune राष्ट्रीय महामार्गावरील माहुली या परिसरातील अकलघाट परिसरात कार चालकाने वाहनावरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या अपघातात एक जण हा जागीच ठार झाला आहे, तर दोन जण हे गंभीररित्या जखमी झाले आहे. भीषण असा हा अपघात pune नाशिक हायवेवर झाला आहे. बोरपाईन येथील कुटुंब तीन दुचाकीवरून संगमनेरकडून अकलापूर येथे चालले होते. ते माहुली परिसरातील अकलघाटात आले असता पाठीमागून भरधाव आलेल्या कारने दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली, तर दुचाकीला कारने जोरदार धडक दिल्याने दुचाकी थेट महामार्गालगत असणाऱ्या साईड गटारीत पडून दुचाकीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती समजताच डोळसपणे महामार्ग पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमी व मयत यांना रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील कुटीर व खासगी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे.